Nanded शहरातील भाग्यनगर कॉर्नरजवळ भीषण अपघात. अपघातात उभ्या असलेल्या वाहनांना एंडेवर गाडीने धडक दिल्यामुळे बुलेट व ऑटोरिक्षा चालकांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येते. मद्यधुंद एंडेवर चालकांनी उभ्या वाहनांना भरधाव वेगाने वाहनांना चिरडल्याची घटना नांदेड शहरातील भाग्यनगर कॉर्नरजवळ दुपारी एक वाजता घडली आहे. एम एच बावीस ए एम पाच या क्रमांकाच्या एंडेवर चालकाने भरधाव वेगाने उभ्या असलेल्या दोन ऑटोरिक्षा, एक मारुती अल्टो, एक बुलेट व इतर दुचाकींना जब्बर धडक दिली आहे. या अपघातात बुलेट चालक व ऑटोरिक्षा चालकाची प्रकृती गंभीर असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून त्यांना तात्काळ रुग्णालयात भरती करण्यात आलं. प्रत्यक्षदर्शनी मिळालेल्या माहितीनुसार एंडेवर चालक मद्यधुंद अवस्थेत होता. यामुळे वाहनावरचं नियंत्रण सुटल्यामुळे उभ्या वाहनांना धडक दिली आहे. तर काही जण या अपघातात थोडक्यात बचावल्यात. या घटनेची माहिती मिळताच भाग्यनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहन चालकाला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
होतो. दुसरा एक ऑटोवाला, आम्ही बसल्या होत्या, ऑटो पॉइंटला आहे. तो व्यक्ती कारवाला तिकडून उडत उडत आला. मी म्हटलं आता आपल्याला उडवतं उडवतं बरोबर मी उडी मारलो तरी पण मला मार लागलेला आहे.
आणि दुसऱ्याला काय झालं?
दुसरे एक अं, बुलेटवर मोटरसायकल होती, ते वाचेल की एक्सपायर होईल ते माहिती नाही. ते बुलेटवाला आहे.